नमस्कार मित्रांनो, MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात पंचवीस मोठ्या घोषणा, उद्यापासून सर्वांना खुशखबर. अकरा डिसेंबर गुरुवार, काही मिनिटांपूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी, तुकडेबंदी हटवण्याचा कायदा मंजूर. आज विधानसभेत तुकडेबंदी हटवण्याचा विधेयक मंजूर झाला आहे. या कायद्यामुळे लहान जमिनींवरील नागरिकांना जमीन खरेदी, विक्री आणि नोंदणी करता येणार आहे. अंदाजे साठ लाख कुटुंबांना याचा फायदा होईल. विरोधक म्हणाले की काही भागात विकास न झाल्यामुळे हा बदल फक्त कागदी राहू शकतो. सरकार म्हणते की हा निर्णय नागरिकांच्या जमीन हक्कासाठी महत्त्वाचा आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा, हिवाळी अधिवेशनात तुफान चर्चा. नागपूरमध्ये सुरू असलेल्या हिवाळी अधिवेशनात विरोधकांनी सरकारवर शेतकऱ्यांच्या प्रश्नावरून हल्लाबोल केला. कपाशी, सोयाबीन, कांदा उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा मिळावा अशी मागणी विरोधकांनी केली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि सर्वांसाठी महत्त्वाची बातमी बघा, लाडकी बहीण योजनेवर चर्चा तापली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विधानसभेत स्पष्ट केले की माझी ladakibahin योजना बंद होणार नाही. मात्र या योजनेतील फसवणूक टाळण्यासाठी के वाय सी प्रक्रिया कडक करण्यात आली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा, कर्जमाफीची नवी मागणी. राज्यातील दुष्काळी भागातील शेतकऱ्यांसाठी विरोधकांनी संपूर्ण कर्जमाफी मागणी केली आहे. पावसाअभावी अनेक पिकांचे नुकसान झाल्याने शेतकरी संकटात आहेत. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी, विद्यार्थ्यांचे आंदोलन वाढले. नागपूर विद्यापीठातील परीक्षा निकाल आणि प्रवेश प्रक्रियेत गोंधळ झाल्याने शेकडो विद्यार्थी रस्त्यावर उतरले आहेत. प्रशासनाने तात्काळ सुधारणा करण्याचे आश्वासन दिले. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी, महिला सुरक्षेसाठी नवीन प्रस्ताव. राज्य सरकारने महिला सुरक्षेसाठी महामहिला सुरक्षा मंच स्थापन करण्याचा प्रस्ताव मांडला आहे. या मंचाद्वारे तक्रारी तात्काळ सोडवण्याचे नियोजन आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा, ई व्ही वाहनांसाठी टोलमुक्ती. अधिवेशनात सरकारला निर्देश देण्यात आले आहे की इलेक्ट्रिक वाहनांवर टोल वसूल होऊ नये. चुकीचे टोल भरल्यास रक्कम परत केली जाईल. हा निर्णय ई व्ही वाहनचालकांसाठी मोठा दिलासा ठरेल. लोकांचा खर्च कमी होईल आणि पर्यावरणालाही फायदा होईल.
त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. नवीन शाळा आणि शिक्षण धोरण. अधिवेशनात शिक्षण विभागाने सांगितले की राज्यात पुढील वर्षी पन्नास नवीन शाळा उघडल्या जातील. ग्रामीण भागात मुलांना शैक्षणिक सुविधा पोहोचवणे हे उद्दिष्ट आहे. तसेच शाळांमध्ये डिजिटल शिक्षणावर भर देण्यात येणार आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. सोयाबीन खरेदीत शिथिलताची मागणी. बीजेपीच्या आमदारांनी सोयाबीन खरेदी प्रक्रियेत अटी शिथिल करण्याची मागणी केली आहे. शेतकऱ्यांकडे साठा मोठा असून खरेदी केंद्रावर गर्दी वाढली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी बातमी बघा. एम I D C जमीन परत मिळावी. एम I D सीने वर्षानुवर्षे वापरात न आणलेल्या जमिनी मूळ शेतकऱ्यांना परत द्याव्यात अशी मागणी आज विधानसभेत करण्यात आली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. शेतकरी आत्महत्या वाढता आकडा. फक्त नाशिक विभागात यावर्षी तीनशे बत्तीस शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. प्रशासनाने या घटनांवर विशेष पथक तयार करण्याचे संकेत दिले आहेत. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. राजकीय वाद वाढले. शिवसेनेच्या आमदारांच्या व्हिडिओ प्रकरणाने महाराष्ट्राचे राजकारण पुन्हा तापले आहे. विरोधकांनी या प्रकरणात सखोल चौकशीची मागणी केली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. लाडकी बहीण योजनेत सुधारणा. राज्य सरकार आता ही योजना अधिक पारदर्शक करण्यासाठी डिजिटल पडताळणी सुरू करणार आहे. लाभार्थ्यांना थेट बँक खात्यात पैसे दिले जातील. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. महाविद्यालयात आंदोलनाचे वारे. विद्यार्थ्यांनी शिष्यवृत्ती आणि फीवाढीवरून आंदोलन सुरू केले आहे. सरकारकडे फीवाढ मागे घेण्याची मागणी करण्यात आली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी बातमी. कापूस दरवाढीची मागणी. कापूस दरात मोठी घट झाल्याने शेतकरी संतप्त आहेत. विरोधकांनी केंद्र आणि राज्य सरकारकडे हमीभाव वाढवण्याची मागणी केली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी बातमी बघा. मुलींसाठी नवीन योजना. लाडकी बहीण योजनेनंतर सरकार मुलींसाठी शिक्षण साथी योजना आणणार आहे. यात दहावी बारावीतील मुलींना शिष्यवृत्ती देण्याचा विचार सुरू आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. राज्य कर्मचाऱ्यांचा इशारा. शासन निर्णयातील विसंगतीवरून राज्यातील काही कर्मचारी संघटनांनी पंधरा डिसेंबरपासून काम बंद आंदोलनाचा इशारा दिला आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. स्मार्ट गाव प्रकल्पाला चालना.
गावांना डिजिटल स्वरूप देण्यासाठी स्मार्ट गाव दोन पॉईंट झिरो प्रकल्पाची घोषणा करण्यात आली आहे. यासाठी ग्रामपंचायतींना अनुदान देण्यात येणार आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. नागपूर मेट्रोचा विस्तार मंजूर. नागपूर मेट्रोचा तिसरा टप्पा मंजूर झाला आहे. या प्रकल्पामुळे शहरातील वाहतूक सुलभ होणार आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. राज्य परिवहन सुधारणा योजना एम एस आर टी सीमध्ये आर्थिक तोटा कमी करण्यासाठी सरकारने नवीन आर्थिक धोरण आणण्याचा निर्णय घेतला आहे. बससेवा खाजगीकरणाच्या चर्चाही सुरू झाल्या आहेत. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. शिक्षक भरती प्रक्रियेचा वेग वाढणार. राज्यातील रिक्त शिक्षक पदांसाठी लवकरच मोठ्या प्रमाणावर भरती जाहीर होणार आहे. शिक्षण मंत्री यांनी ही माहिती दिली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. मराठा आरक्षणावर नवीन हालचाली. मराठा आरक्षणाबाबत सरकारने सर्वोच्च न्यायालयात नव्याने अर्ज दाखल करण्याचा निर्णय घेतला आहे. यावर विरोधकांचे मिश्र प्रतिक्रिया आहेत. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. महिलांसाठी नवीन स्वयंपाक गॅस अनुदान योजना. स्वयंपाक गॅसच्या किमती वाढल्यामुळे सरकारकडून गरीब महिलांना अनुदान देण्याचा विचार सुरू आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. महागाईवरून विरोधकांचा हल्लाबोल. अधिवेशनात महागाई, वीज बिल आणि पेट्रोल दरवाढीवरून विरोधकांनी सरकारला चांगलेच घेरले आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. विद्यार्थी वसतिगृह समस्या. काही जिल्ह्यातील शासकीय वसतिगृहात जागा आणि जेवणाच्या अडचणी निर्माण झाल्या असून विद्यार्थी नाराज आहेत. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. शेतीसाठी नवीन पाणी योजना. मराठवाड्यातील दुष्काळी भागात जलसंपदा अभियान दोन हजार पंचवीस सुरू करण्याचा निर्णय झाला आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. राज्याचा पूरक अर अर्थसंकल्प मांडला. राज्य सरकारने पंच्याहत्तर हजार कोटींचा पूरक अर्थसंकल्प सादर केला आहे. यात महिलांसाठी, शेतकऱ्यांसाठी आणि गोरगरिबांसाठी निधी ठेवला आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. केंद्राकडून पायाभूत सुविधांना मंजुरी. मुंबई, पुणे, औरंगाबाद, नागपूर या शहरातील रस्ते व पुलाच्या बांधकामांसाठी केंद्र सरकारने मोठा निधी मंजूर केला आहे. ह्या होत्या महाराष्ट्रातील आजच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या पंचवीस बातम्या. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि MY SUPPORT या यूट्यूब न्यूज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया उद्या अशाच नव्या घडामोडींसह. तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.